सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी हा उपाय नक्कीच करा, जेणेकरून आपल्या समस्त पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी मदत भेटेल. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी स्नान झाल्यानंतरून, देवपूजा केल्यानंतरून, पुरुष असेल किंवा महिला असेल, कोणी पण हा उपाय करू शकतो. देवघराजवळ बसून धूप लावा, दीप लावा आणि विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पठण करा. जर हे स्तोत्र आपल्याला वाचायला येत नसेल तर आपण त्या ठिकाणी यूट्यूबवरती सुद्धा श्रवण करू शकता. जर आपण हे स्तोत्र यूट्यूबवरती श्रवण करत असाल तर हात जोडून ताट बसून डोळे बंद करून ओम विष्णवे नमः असा जप सुद्धा आपण करू शकता. नाहीतर विष्णू सहस्रनाम भगवान महाविष्णूंचे 1008 नावांचं श्रवण करा किंवा पठण करा, याच्याने आपल्या पितरांना सद्गती प्राप्त होण्यासाठी नक्कीच मदत होईल. हरिओम.